नमस्कार मित्रांनो, G S I T सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाचं जे नोंदणी व मुद्रांक विभाग आहे यांच्या पुणे कार्यालयासाठी शिपाई या पदासाठीची सर्वात मोठी भरती आलेली आहे. आणि ही जी भरती आहे ती मित्रांनो दहावी बारावीवरती ही भरती आहे. जागा देखील या ठिकाणी खूप चांगल्या देण्यात आलेल्या आहे आणि ही जी भरती होणार आहे ती सरळ सेवा पद्धतीनं ऑनलाईन भरती होणार आहे. या भरतीबाबतची सविस्तर जी माहिती आहे ती सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. म्हणजे तुम्हाला ही जी काही मुद्रांक विभागाची भरती आलेली आहे पुणे कार्यालयासाठीची त्याबाबतची सविस्तर माहिती मित्रांनो तुम्हाला आपल्या या एकाच व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता उरणार नाही. याच्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा, त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षा फी किती असणार आहे, डॉक्युमेंट कोणकोणत्या लागणार आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी काही तारीख आहे ती कधीपासून कधीपर्यंत आहे, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं मित्रांनो मी तुम्हाला या आपल्या एकाच व्हिडिओमध्ये दिलेले आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, ही जी भरती आहे ती पुणे विभागासाठी आहे आणि पद कोणतं आहे, गट ड मधलं पद आहे. शिपाई या पदासाठीची ही भरती होणार आहे. कुठं, नोंदणी व मुद्रांक विभाग पुणे या ठिकाणी. यासाठी बघा सरळ सेवा पद्धतीनं भरती असणार आहे. ही भरती मित्रांनो I B P S कडून घेतली जाणार आहे. आलं का लक्षात? भरती कोणाकडून घेतली जाणार आहे, या भरतीची परीक्षा ही I B P S कडून घेतली जाणार आहे. त्यासाठी तर तुम्हाला अधिकृत वेबसाईट देखील दिलेली आहे. या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला काय करायचे आहेत, ऑनलाईन ॲप्लिकेशन आहेत, ते ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचे आहेत. तर मित्रांनो बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन कधीपासून भरायचे आहेत, तर बावीस चार दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन ॲप्लिकेशन भरण्याची सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख बघा कधी, दहा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करू शकता, ऑनलाईन ॲप्लिकेशन भरू शकता आणि ऑनलाईन पेमेंट देखील तुम्हाला दहा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत भरायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो बघा, परीक्षेचं वेळापत्रक असेल किंवा तुमचं प्रवेशपत्र असेल हे तुम्हाला परीक्षेच्या अगोदर सात दिवस प्राप्त होणार आहे. ते कुठं, तर ही जी काही वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटवरती प्राप्त होणार आहे. मित्रांनो बघा, ही पी डी एफ जवळपास चोवीस पंचवीस पानाची आहे. इथं महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला फक्त सांगणार आहे. बघा, परीक्षा ही तुमची ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तुमची ऑनलाईन परीक्षा झाल्यानंतर जे विद्यार्थी पात्र होतील त्यांची कागदपत्र पडताळणी वगैरे केली जाणार आहे. परीक्षेचे सेंटर दिलेले आहेत, कोणकोणत्या सेंटरवरती परीक्षा घेतली जाणार आहे, जिल्ह्यामध्ये घेतली जाणार आहे, त्या जिल्ह्यांची नावं दिलेली आहेत. परीक्षा शुल्क बघा किती आहे, तर खुल्या उमेदवारांसाठी एक हजार रुपये आहे आणि मागासवर्ग प्रवर्गासाठी नऊशे रुपये, अनाथ उमेदवारांसाठी नऊशे, माजी सैनिक, दिव्यांग, यासाठी परीक्षा फी माफ करण्यात आलेली आहे आणि परीक्षा शुल्क देखील ऑनलाईन पद्धतीने घेतलं जाणार आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्क तुम्ही एकदा भरल्यानंतर तुम्हाला ते परीक्षा शुल्क वापस मिळणार नाही, याची देखील दक्षता घ्यायची आहे आणि परीक्षा शुल्क भरलेल्याची पावती आहे त्याची प्रिंट काढून ठेवणं आवश्यक आहे. बघा, उमेदवाराने अर्ज भरत असताना काही सूचना दिलेल्या आहेत. इथं तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. टायमिंग दिलेला आहे साडेनऊ ते सहा वाजेपर्यंत तुम्ही काय करू शकता, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला अर्ज भरत असताना काही अडचण आल्या तर. बघा, इथं अर्ज भरत असताना जे काही सूचना दिलेल्या आहेत या रेग्युलर सूचना आहेत मित्रांनो, या मी तुम्हाला इथं वाचून दाखवणार नाही. हे लक्षात घ्या की तुम्हाला प्रोफाईल वगैरे क्रिएट करणं, त्याचबरोबर फोटो कशा पद्धतीनं अपलोड करायचा आहे, डॉक्युमेंट कशा पद्धतीनं अपलोड करायचे आहेत, ही सगळी तुम्हाला इथं माहिती देण्यात आलेली आहे. ही माहिती तुम्ही सावकाशपणे वाचू शकता. याची जी काही लिंक आहे, ही वेबसाईट आहे, ती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही या ज्या काही बेसिक सूचना आहेत त्या सर्व सूचना तुम्ही मित्रांनो वाचू शकता. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं बघायचं आहे कागदपत्र कोणकोणती लागणार आहे. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचं स्वयं घोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, वयाचा पुरावा लागणार आहे. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात असल्याचा पुरावा, त्याचबरोबर राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र पाहिजे, नॉन क्रिमिलेयर लागणार आहे. दिव्यांग व्यक्ती असतील तर त्याचा पुरावा, माजी सैनिकाचा पुरावा लागणार आहे. खेळाडू उमेदवारांचे असतील तर ते त्यांचा पुरावा, अनाथांचा पुरावा, महाराष्ट्र राज्याचा अधिवासाचे प्रमाणपत्र, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी देखील त्याचा एक नमुना दिलेला आहे, तो नमुना लागणार आहे अर्जाचा. विवाहित स्त्रियांच्या नावात बदल असल्याचा पुरावा, मराठी भाषेच्या ज्ञानाचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आणि पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, या सगळ्या मित्रांनो डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तुमचं परीक्षेचं हॉल तिकीट आहे, ते हॉल तिकीट तुम्हाला परीक्षेच्या अगोदर सात दिवस मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर जो अर्ज आहे तो अर्ज देखील तुम्हाला प्रिंट करून ठेवायचा आहे. परीक्षेला जात असताना तुमचं पॅन कार्ड किंवा आधार कार्ड, मतदान ओळखपत्र या गोष्टी तुम्ही घेऊन जायचं आहे. परीक्षा ही मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, हे लक्षात घ्या. परीक्षेमध्ये तुम्ही काही गैरवर्तणूक केलं तर तुम्हाला तिथं बाद केलं जाऊ शकतं. या बेसिक सूचना देण्यात आलेल्या आहेत मित्र मित्रांनो. आवश्यक शैक्षणिक पात्रता बघा काय आहे, तर एस एस सी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. दहावी फक्त पास असणं तुमचं आवश्यक आहे. जे उमेदवार दहावी पास आहेत असे विद्यार्थी काय करू शकतात, या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतात.
त्याचबरोबर तुम्हाला इथं बघा सॅलरी किती असणार आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपयाचा जो पे बँड आहे तो तुम्हाला एस वनचा पे बँड दिला जाणार आहे. इथं परीक्षेचे स्वरूप आणि दर्जा बघा आपल्याला इथं पाहायचा आहे. परीक्षा तुमची मित्रांनो ऑनलाईन पद्धतीनंच होणार आहे, हे इथं लक्षात घ्या. आणि तुमची परीक्षा एकूण दोनशे गुणांची असणार आहे. शंभर तुम्हाला इथं प्रश्न विचारले जाणार आहेत, दोन मार्काला एक प्रश्न आणि एकूण कालावधी जो आहे तो एकशे वीस मिनिटांचा असणार आहे. गुणवत्ता यादीत येण्यासाठी तुम्हाला इथं पंचेचाळीस टक्के मार्क पाडणं आवश्यक आहे. त्याचबरोबर इथं तुम्हाला उत्तरपत्रिका फेर तपासणी वगैरे करता येणार नाही. त्याचबरोबर तुमची जी काही परीक्षा होणार आहे त्याची क्वेश्चन पेपर वगैरे तुम्हाला इथं दिली जाणार नाही, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं इथं तुमची मुलाखत घेतली जाणार नाही, डायरेक्ट तुमची भरती असणार आहे, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा एकदा इथं वेबसाईट दिलेली आहे. तुम्हाला इथं जी वेबसाईट दिलेली आहे ही वेबसाईट तुम्ही वारंवार चेक करायची आहे. याच्यावरती तुम्हाला सगळ्या अपडेट भेटणार आहेत. आणि आपल्या चॅनललाही लाईक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला या परीक्षेबाबतची सर्व जे अपडेट आहे ती सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. परीक्षेचं वेळापत्रक वगैरे तुम्हाला इथं याच वेबसाईटवरती दिलं जाणार आहे. त्याचबरोबर बघा तुम्हाला इथं काय आदिवासाचे प्रमाणपत्र वगैरे त्याच्या अटी देण्यात आलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयोमर्यादा संदर्भातील हा तक्ता दिलेला आहे. मित्रांनो तुम्ही हा तक्ता पाहायचा आहे आणि तुमचं वय जे आहे ते वय कशा पद्धतीनं बसतं आहे, तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून येता त्या पद्धतीनं ते पाहायचं आहे. मित्रांनो सामाजिक आरक्षणाबाबतच्या काही सूचना इथं देण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. या सूचना मी वाचत नाही मित्रांनो, रेग्युलर सूचना आहेत. ही पी डी एफ मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कास्टनुसार किती जागा उपलब्ध आहेत त्याचा इथं तुम्हाला तक्ता दिलेला आहे. बघा एकूण जागा आणि त्याचं आरक्षण कशा पद्धतीनं आहे इथं दिलेलं आहे. एकूण बघा किती पदं भरायचे, दोनशे चौऱ्याऐंशी पदं इथं भरली जाणार आहेत, हे मित्रांनो लक्षात घ्या. अतिशय मोठी भरती या ठिकाणी आलेली आहे पुणे मुद्रांक विभागामध्ये. आणि बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे. दोनशे गुण आहे, शंभर प्रश्न इथं दिलेले आहे. इंग्रजीमध्ये पंचवीस प्रश्न, मराठी पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस आणि बौद्धिक चाचणी अंकगणित पंचवीस प्रश्न असणार आहेत. परीक्षेचं माध्यम देखील तुम्हाला इथं दिलेलं आहे. आणि बघा एकूण कालावधी तुम्हाला एकशे वीस मिनिटाचा दिलेला आहे. दोन तासासाठीची परीक्षा असणार आहे. तुम्हाला इथं पाच पर्याय उपलब्ध असणार आहेत प्रत्येक प्रश्नांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निगेटिव्ह पद्धतीची मार्किंग सिस्टीम या ठिकाणी उपलब्ध नाही, हे तुमच्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो या परीक्षेची तयारी जी आहे ती तयारी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेणार आहोत.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या परीक्षेच्या अपडेट देखील मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. भेटूया मित्रांनो अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.